नमस्कार, मी सोनल, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं टेक विथ सोनलमध्ये. तर राज्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी आता मोठी आनंदाची बातमी आहे. तर आता अशा शेतकऱ्यांना गौण खनिजावरील जो स्वामित्व हक्क आहे तो माफ होणार आहे. तर सरकारकडनं याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर याचा शासन निर्णयसुद्धा झालेला आहे. तर नेमकं शासन निर्णयामध्ये काय आहे तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करून जा. तर इथे बघू शकता, दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर महसूल व वन विभागातर्फे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर राज्यामध्ये जो काही पाऊस झाला, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या जे काही शेतपिकाचं नुकसान झालं, ज्यामध्ये शेतजमीन खरडून जाणे, त्याचबरोबर शेतजमिनीत अतिरिक्त गाळ साठणे, त्याचबरोबर मनुष्यहानी, पशुहानी, त्याचबरोबर घरांची पडझड, त्याचबरोबर वैयक्तिक आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं, त्यामुळे यासाठी सरकारच्या मदत व पुनर्वसन विभागातर्फे मदत तर देण्यात येतेच, परंतु आता महसूल विभागातर्फे सुद्धा शेतकऱ्यांना मदत देण्यात येणार आहे. तर शेतकऱ्यांना त्यांची शेतजमीन लागवडी योग्य करण्यासाठी, मग ज्यामध्ये मुख्यत्वे माती असेल, त्याचबरोबर गाळ असेल, त्याचबरोबर मुरूम आणि कंकर ह्या गौण खनिजांची आवश्यकता असते. तर मग अशा वेळी हे जे काही गौण खनिजे आहे याची सरकारकडनं मदत दिली जाते. तर आपत्तीग्रस्त व्यक्तीचे घर, त्याचबरोबर गुरांचा गोठा, त्याचबरोबर शेत आणि विहीर याकरता आवश्यक असणारे 5 ब्रास गौण खनिज वापराकरता स्वामित्व धनातून सूट देण्यात आलेले आहे. तर हा सर्वात मोठा सरकारचा निर्णय आहे. तुमचे जे काही आपत्ती झालेले असेल, शेत असेल, विहीर असेल, तर त्यासाठी जे काही लागणार 5 ब्रास गौण खनिज आहे त्याच्यामधल्या स्वामित्व हक्कावरती आता इथे सूट देण्यात आलेले आहे. तर या संदर्भातला निर्णय हा महसूल व वन विभागातर्फे घेण्यात आलेला आहे आणि याची अंमलबजावणी लवकरात लवकर तहसीलदार असेल यांच्यातर्फे प्रत्येक गावामध्ये किंवा तालुका स्तरावरती लवकरात लवकर केली जाणार आहे. तर इथे परिपत्रकमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता, कृषी विभागाशी समन्वय करून तहसीलदार याचं जे काही अंमलबजावणी आहे ते लवकरात लवकर केली जाणार आहे. तर ही सुद्धा एक महत्त्वाची अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळतात.